आलं वाटतंय गावात ना उठकी सुट गावात काय ही असतं वय झालेलं काय मग काय हा सगळी कामा पोरं शाळेत गेली, आत्या कामाला गेल्या, हा येऊन खायचं पटकीनं शांतपणे कळत नाही, खायचं कसं तर गडबडीने आणि पळत जायचं परत कामाला.
काय झालं? काय माझी वाटच बघत बसती का? हा, ठेवू का नको ड्रम तरी?
घरात या घेऊन ठेवायला काय तिथं तुम्हाला हे सांगितलंय काय?
डोक्यात नुसतं भागा इथं घरात बसून बोलायचं तेवढं येतंय.
हा ते पोरग कसं काम करतं सगळं आपली आपली पाणी आणलेलं वताचं कळत नाही काय?
हा, घरात बसून नुसतं तोंड वाजवायची. माहित आहे का?
मग कुठं जाऊ मग? या घेऊन ड्रम घरात.
उद्यापासून तुला लावतो ड्रम घेऊन पाण्याला.
तर या लवकर. उगा तिथं बसून बोलायला काय माणसाला कुणाला पण येतं बोलायला.
बसून बायांना बोलायशिवाय काय सुचत नाही.
आलं शांतपणे भाकर खाल्ली तेवढीच ही झालं.
तोंड तोंड कवा ही केले ते का तोंड जरा पळाय
हा येणार परत पटा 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 खायचं आणि तसंच पळायचं परत कामाला.
हा इथं सगळं तुला देतो की आणून.
आज लवकर स्वयंपाक केला तर यायचं कळतंय का तुम्हाला?
यायचं कळतंय. बरं आज केला उठून.
आज म्हणजे लवकरच करते मी स्वयंपाक, पण तुमचा 8:30 वाजता यायचा तपास नसतोय अजिबात सुद्धा.
होय, खाऊ का नको मग?
आधी पाणी तर होता मग खावा परत खावा.
एक दिवस केला उठून तर लागली काय लय टुरू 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 करायला.
एक दिवस नाही माझा दररोजच 8:30 वाजता स्वयंपाक.
गप बस, मग डोकं खाऊ नको.
गबस लय तुम्ही
कामाचा आहे टायमाला टुरू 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 करू नको.
हे असं गावात नेऊन दम दे कोणाला पण येतो.
गप म्हणतोय की आता
गप म्हणतोय की वता पाणी खा बसा खायला का?
नाही खात आज. राहू दे डबा बी राहू दे, राहू दे.
होय ताव तेवढा एका दिवसासाठीच येतो ताव तुम्हाला.
तोंड उगाच चालू करू.
बघितलं मध्ये 2 दिवस संध्याकाळी परत खाल्लीच की भाकर, कुठं जाताय?
बर
बर करून
मेसेज लावतो आता. आता अकलूजलाच काम चालू आहे.
हाजरी किती आहे हो तुम्हाला?
मला किती हजेरी असू दे, 200 रुपये असू दे, 90 रुपयाची मेस लावतो ना.
आणि
अकलूजला आता काम चालू आहे माझं. मला वाटतंय 15 दिवस चालतंय. राहतो अकलूजलाच तिथंच.
होय हा हाजरी बघाय गेले एवढे एवढे मेस लावाय चालली आता या.
राहू दे, काय फरक पडत नाही, राहू दे.
आ
काय जाते आणि त्यातलं रोजचं 100 रुपये बायाला कशाला जाते ते?
आता बायला जाते ना किती माहिती पैसे बाया. मग
100 90 रुपयाला मेस आहे. एक टायमाला जेवीन, एक टायमाला मागून खातो अकलूजा.
90ला मेस ठेवली ठेवली काय? हा खाचाल खाचाल खाचाल. कशाला मागून खाता? मेहुणी हे किती तर मेहुणी पण जायचं.
ती एक दिवस देईल, 2 दिवस देईल, 15 दिवस देते.
आबा लाडका दाजी आहे म्हणजे देणार की देणार.
असं आहे काय?
हा लाडका दाजी आहे म्हणजे देणारच की.
बर बघतो मी.
बा म्हणेल भाऊजी बरं झालं की वा.
बर चालतंय मग.
ती पण द्या ती पण हा
ते माझं मी मेसचे पैसे वाचतेल. तिथं कुठं देवळात झोपतो. नाही तिथं आहे ग मोठी सोसायटी आहे, तिथं झोपतो.
जावा जावा बघू किती दिवस जाताय तुम्ही.
राहू दे,
लय शानपणा करू नका, बसा खायला.
राहू दे. आजच्या दिवस आता केलंय तर दे, बघतो मी संध्याकाळी तिकडच.
बर बर बर.
बांधाय वाटा बाई
बांधायला लागली तसं वग हे जाऊन करू नका, तुम्हाला सांगते या.
का
सकाळ सकाळ भांडणं खेळत जाऊ नका उग माणसा संग.
भांडणं खेळत नाही, तुला सांगतोय नीट नीट कमी.
हा उगं डोकं खात जाऊ नका माणसाचं. 4 दिवस झालं म्हणती मला दवाखान्यात घेऊन चला.
तुला काय
आ?
ही झालाय काय?
पहिल्यापासून सांगायचं मग जात जा तू दवाखान्यात येत जा. आज 4 दिवस झालं माझं पाय हात दुखते तर या करा येत नाही काय सकाळी उठून.
तर कर की जरा पाठच उठून व्यायाम जरा 5 वाजता जरा.
काय व्यायाम काय बोटाचा असतो काय?
का?
हा व्यायाम करायला होताय खातीन झोपती खातीन हातपाय दुखते तर म्हणजे हातपाय दुखतो तुम्हाला पण माहितीये कशाने दुखते ते.
खातीन झोपती, खातीन झोपतीन, मग ते हात पाय दुखते ते, हात पाय दुखते ते. मग दुखते ते त्याला काय काय सारखं मग काय इंजेक्शन गोळ्यानंच होतं काय नीट?
कुठे इंजेक्शन केलं सांगा बरं.
हा?
कुठे इंजेक्शन केलं? या 2-3 महिन्यात इंजेक्शन करायला नेलं का तुम्ही मला?
मग काय ती काय ह्याचा डोस आहे काय पोलिओचा सारखं तुला त्या महिन्या महिन्याला डोस द्यायला? कर की व्यायाम जरा.
व्यायाम न राहतं काय? व्यायाम न राहत असता
आम्ही रोज कामाला जातोय, 12 तास काम करतोय तिथं दिवसभर उन्हात, तरी आम्हाला काय होईना.
तुम्ही गावात ना आलं की हेच चालू असतंय, मला माहिती आहे तुमचं.
हा उगा आपलं.
कधी सरळ नसतंय बोलणं. पण म्हणलं का काय चल दवाखान्यात नेतो संध्याकाळी.
हा पोलिओचं बारकं बाळ आहे का तुला मग ते महिन्याला 2 महिन्याला डोस द्यायला? ती काय
महिन्याला लिहा म्हणत नाही तुम्हाला, 2-3 मग केलंच नाही मी गोळ्यावरच
मग काय म्हणते 3 महिने झालं मला इंजेक्शन केलं नाही. महिन्या महिन्याला इंजेक्शन असतंय का? आठवड्याला देऊ दे.
नका मला आठवड्याला खावान जावा.
जावा डोकं खाय नुसते काम आहे ते बायांची.
ताव काय कुणाला येतो
हा वाढ चल, दिडा बांध पाट्यासनं वर बाजल तुझं भाषण.
देते. तर अहो बसा की आता जेवायला इतकी अशी बाड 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 करून डोकं खाल्लं की माझं. बसा खायला आता.
वाढ चल.
केलाय वाटाणाचं कालवून.
मटणाचं
वाटाणं वाटाणा
तर असू दे, खातो की आता, बाज झालं की मग तुझं.
पराठा देऊ तुम्हाला
पराठा नको काय नको, आणि इकडं आण माझा डबा बांध.
का?
बघतो आता मी आता 10-15 दिवसात माझ्या डोकं जरासं डोकं खाती.
चांगले विचारलं तर माणसाला काय बाई डोकं खात्यात या तुम्ही. का असं कसं काय माणसाला भांडणं खेळताय हो? चांगलं असता असता
काय नको चल बघतो आता.
खा खाऊन खायची पण लय नक्की करायची येड्यावनी.
नाटकं करायची. हा तोंडाचा तोंडाचा बाजार नुसता करायचा इथं बसून घरात.
मी पण बघते आता किती दिवस खाताय तुम्ही बाहेर आता.
हे झालं तुला बटाटा पराठा नका कशाचा खराट नको मला.
बरं बटाट्याच पराठ देऊ काय? दामाला खावा लागल ठसका परत अजून म्हणायला वय केलं आणि लागला ठसका मला आधीच.
गपके आता खाऊ दे का आता, बाज झालं की तुझं. हा बास की बाज झालं की का उगा एकदा मी एक शब्द बोललो की का काय बायांचा तोंडाचा पट्टा थांबत नाही.
बस पण बोलायचीच काय गरज नव्हती की. काय बोलायची गरज होती तुमची?
मला शांत शांत बाज झालं,
का तुम्हाला 2 दिवसाला भांडणं खेळल्याशिवाय ही होत नाही.
बाज झालं.
येड्यावणी करत बसायचं काहीतरी कुठनं तर गावात यायचं ताव काढायचा माणसावर. आणि तेवढंच येतं, दुसरं काय येतच नाही.
नाही काय
हे बघा वाटाण्याचं कालवण केलंय बघा मस्त असं. आणि माया संग भांडणं खेळायचं सकाळ सकाळ. काय गरज आहे का भांडणं खेळायची माणसाला?
जाऊ दे,
दिवस परत माणसाला चांगला जात नाही बघा.
बंद कर बंद कर, बाज झालं.
बंद कर झालं.
तोंड बंद ठेवू.
बाजू का नको डबा मग?
केला तर बांध आजच्या दिवस.
बर. बघते की आता किती दिवस खाताय आता तिच्यापाशी.
मेस लावीन मी.
मेस काय लावताय तुम्ही? मी बघते की मेस लावताय का काय करताय तुम्ही.
तू ग बस, बास झाले आता. मला सांग, कळत नाही का?
ए खावा ग पण जावा. माणसाला चांगलं बोललेलं कळत नाही आणि वाईट बोललेलं कळत नाही. खावा.
ग बस.
लय माणसं ते म्हणते ते ना माणसाला लय पाणी लावल्यावर
बास की मग बायांची तोंड बंद बास म्हणतोय.
लय तोंड ही होत या.
बंद म्हणतोय की बास की.
उचाकलं की लगेच घातलेलं.
तर बास का खायचं बंद करू?
नको खायचं बंद, खाऊन जावा.
मग बास की मग गप म्हणल्या गप बसच आहे जरा. का तोंड बायाची काय एकदा सांगितलं कळतं मला काय गप बस म्हणलंय गप म्हणलंय ना.
आधी आधी कोणी चालू केलं? तुम्हीच केलं ना चालू? गप म्हणलंय ना.
मी खातोय ना गप आता.
मग खावा की मग. तोंड खवळायचं आणि परत बाजूला व्हायचं.
नाही.
जाव. काय मला.